यूट्यूब फॅमिलीला. ह्या आजींची तर बसली मी.
ही गला ही लोया टाकतो घासायला, लोया टाकतो गलासान दे थोडं, गलासान दे पाणी.
आजी आहेत ना इथं. ऊन लय पडलंय, ऊन भरपूर पडलंय. करंजीची सावली आहे म्हणून मी बसली या.
हे
माझी बारकी पिल्लू झोपलं या. हे भावाची मुलगी आहे माझ्या. शर्ट तिकडं बांधले ते कॅनेलच्या साईडला, म्हणून आम्ही दोघी बी बसलो इथं. आला बघा हे माझा वाघ. कशी आहे गावखेड्याची हवा. पिल्लू आहे माझं हे बघा. चिंगळ पिल्लू आहे, चिंगळ कसं सुकलंय व बाळ माझ, सुकलंय व.
चिंगळ
काय करा, करमत नाही पण आता काय करायचं, नाही जाया. घाम आलाय घाम.
मग तळ
दीदी झोपली ना, उठली नाही, तिला बी सावलीला झोपावलंय.
हाय काय
एका या आजींचं घर आहे असं.
मागासच घेऊन या.
बाबा जेवत बसले त्यात. काय करत करा की टेंगे टेंगे करायचं आहे. बघू कसं आहे टेंगे टेंगे. आह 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 करा करा कर की. दीदी झोपली बघा. आजीची तर लय हे आहे.
मग
असला गाडा आहे मुलांना खेळाय हो का छान. ह्याच्यावर काय करते ती, काय भरत होती रे मगाशी? ह्याच्यावर खात भरते ती आणि सगळ्या बागत पळवते ती.
खाता खाता
हे असलं आहे.
आणि भाकरी पण खाल्ली असेल मागास घेऊन
इकडं असा कॅनेल आहे, तळ आहे.
कॅनला पाणी येईल की.
तो ते बोकड चाललं तिकडं. या या या. स्वप्नील चालला त्याला हाकलायला. तिकडं बाग आहे ना, शर्ट बांधली ती तिकडं. लय ऊन पडलंय हो, नको नको झालंय उन्हानं. आजीची इथं पाणी पिली गार मटक्यातलं. मटका आहे आजीच्या इथं.
मागं सकाळच झालं घरी
आमची दिदा गप बसली, काय बोलत नाही काय नाही.
काय बोलाव, काय बोल?
बोल की काय ते. भैया कुठे गेला?
हा कामाला
भैया कामाला गेला.
हे बरंच झालं.
माझ्या भावाची मुलगी बहिणीच्या मुलाला दिली आहे का नाही.
हा, हो.
<laughs> हे भावाची मुलगी आहे.
हा.
काय गाडी
करमतय का भैयाला सोडून? हा, करमतय का?
करमतंय.
अशी डोकं
करमतय म्हणते, करमतय म्हणते. रानातली सवय नव्हती हिला. कव्वा कव्वा सुद्धा ते तर आमच्या इथं होते तवा कव्वा रान नाही काय नाही. घर घर घर. घरात किती माणसं होती ती,
फोकस फोकस केलं.
घरात किती माणसं होती ते सुद्धा तिला असं म्हणजे आमच्या फॅमिलीत किती माणसं होती ते सुद्धा माहिती नाही. कधी जातच नाही ते बाहेर. तिन्ही चारी बी पोरी तशाच. चार कशा ग तुम्ही किती जणी आहे ग?
तिघी जणी.
तुम्ही तिघी, भावा भाऊच्या दोन, ही एक वैभवी, किती झाले?
हा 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 हा. मग आमचं कुटुंब म्हणलं ना, फॅमिली आहे अशी.
<laughs> लय आहे ती.
हम्म,
म्हणजे ती तीन ही नाही, ती दोन ही तीन, पाच आणि ती एक सहा.
हम्म.
सहा मुले येत्या भावा भावाच्या.
सहा मुली आहेत त्या. मुलं एक, दोन, तीन, चार, चार मुलं आणि सहा मुली आहेत त्या. एवढे आहेत.
गाण्याचं खडक्यात.
तर बसलो असं आजीची तर बाबा बसले ते जेवण. लय वारा. हा ते पाण्याचा पाणी घ्यायचा चेंबर आहे. या आजी आहे त्या, दोघ जण आहे ते व काय करायचं, रानात राहिले ते अशीच. ते ह्या माझ्या बबड्याला करमत नाही, पण हुड्या मारते इकडून तिकडं. काय
खेड्यातलं जेवण कसं लागतंय स्वप्न?
लय आवडतंय, लय ह्यानं खातोय, आवडीनं खातोय, आवडीनं खातोय.
हं? खेडेगावातलं जेवण कसं आवडतंय?
कानात मळ बघ, थांबकी आहे का बघ, थोडं कानात मळ आहे का बघते तिकडं. लय जवळ आहे बघ, हे काढूच देत नाही बघ, इथंच आहे बघ, इथंच एका ह्याच्यातच निघाल.
चव लागते का
ते ना काढूच देत नाही तर काय आहे का ना.
खेड्याच्या जेवण मध्ये चव लागते का?
मला शर्ट शिवल्याला.
ते ह्याचं आहे तर मंडळाच आवडीनं घातलाय त्यानं.
बानू बानू बानू.
बानू बानू नाव आहे. एवढं किती छोटंसं होतं कधी पिल्लू,
एवढं छोटस होतं तेवढं एवढं झालं.
मोठं झालंय आता. तीस हजार तीस हजाराचं आहे कुत्रं.
एक वर्ष झालं. तीस हजाराचं.
लय छोटंसं होतं, बारकं पिल्लू होतं तेव्हा आणलंय.
तो मारते ते कुत्रे.
तिकडं आहे, तिकडं बांधलंय.
होय, बोकाडला आणि बरं राग येतोय मला.
का रे?
हो का हा वहिनी?
खाऊ दे की, तुला काय होतंय?
खाऊ दे, खाऊ दे, खाते या.
गेलं ना, मी नाही आणणार बागाकडे.
ती त्याच्या पोटाला खात आहे.
बागाकडे गेलं, मी नाही आणणार सांगतो.
असू दे की, तुला शिकायला भेटेल का नाही.
खेडेगावात.
चला सगळ्यांना बाय बाय.